M T V News Marathi.
Anjangaon Surji तालुक्यात मोठ्या थाटामाटात गणेश उत्सव साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगानं मंगळवार रोजी शहरातील प्रभा मंगलम येथे आगामी गणेशोत्सव निमित्त शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला विशाल आनंद शिंगुरी, ग्रामीण पोलीस अधीक्षक, अमरावती प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित ग्रामीण पोलीस अधीक्षक यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. बैठकीत आपल्या अध्यक्ष भाषणात पोलीस अधीक्षक यांनी आपसात समन्वय ठेवून आणि कुणाच्या धार्मिक भावना दुखावल्या जाणार अशा गोष्टी करू नका. कोणत्याही गोष्टी करताना रीतसर परवानगी घ्या. डीजेवर बंदी आहे आणि त्याचा वापर करू नका. तसेच कोणत्याही वाद्याचा आवाज हा नियंत्रित ठेवा. एखादा उपद्रवी जर उपद्रव घालत असेल तर तो कोणत्या समाजाचा आहे त्यांना समजावून सांगा. नाही समजला तर पोलिसांना वेळीच माहिती द्या. तो असं काही उपक्रम करणार नाही, त्यासाठी त्याला संधी द्या आणि त्याला समजावून सांगा. शांतता जर भंग होत असेल तर पोलिसांचे लड्डू वाटप करण्यात येईल आणि पोलीस त्याला सोडणार नाहीत. असे काही साधने पोलिसांकडे आहे की त्याचाही पोलीस वापर करतील. कायदा व सुव्यवस्था राखण्याचे पोलिसांचे कर्तव्य आहे. त्याचा जर कोणी उल्लंघन करीत असेल तर त्यांच्यावर नक्कीच कारवाई करण्यात येईल, अशा सूचना गणेश मंडळ पदाधिकारी तसेच नागरिकांना देण्यात आल्या. याप्रसंगी तहसीलदार, नायब तहसीलदार, उपमुख्याधिकारी, पोलीस अधिकारी, महसूल अधिकारी तसेच शहर व तालुक्यातील गणेश मंडळ पदाधिकारी, हिंदू मुस्लिम बांधव, पत्रकार, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, पोलीस पाटील आदी बैठकीला उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन दुय्यम ठाणेदार विनोद धाडसे यांनी केले तर आभार प्रदर्शन दुय्यम ठाणेदार सूरज तेलगोटे यांनी केले. Bureau report, Mohammed Wasim Shaikh.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.